शेतकरी मित्रांनो नमस्कार. पाऊस पडल्यानंतर डांगर भोपळ्याला काय काळजी घ्यायची याविषयी मी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आहे 26 मे. गेले सलग 4 ते 5 दिवस मुसळधार सकाळ संध्याकाळ पाऊस असल्यामुळे डांगर भोपळ्याची फळांची गळती होईल, कारण की जे ही अशी जी मादी फुलं आहेत, मादी फुलाच्या आतमध्ये जर पाणी शिरलं तर नक्की त्या फुलाचं परागीभवन होणार नाही आणि ते फळ गळती होईल. परंतु त्याला काही घाबरण्याचं असं काही कारण नाही. मित्रांनो, हे बघा, काही भोपळे आपले असे मोठाले झालेले आहेत आणि कशा स्वरूपात फळ गळती होऊ शकते याचं एक मी साधं उदाहरण तुम्हाला आता दाखवतो. बघा, ह्या 2 दिवसाच्या पावसामुळं हे फळ पिवळं पडलेलं आहे आणि हे फळ पिवळं पडलेलं आहे. याचं कारण असं आहे की याच्या ज्यावेळेस परागीभवन होणार होतं त्या परागीभवन होताना त्याच्यामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्याच्यामुळे ही फळं गळणार आहेत. परंतु भिण्याचं काही कारण नाही. पाऊस उघडला की जी पुढची मादी फुलं आहेत त्याचे <clears throat> परागीभवन चांगल्या पद्धतीने होईल आणि सेटिंगला काही अडचण येणार नाही. सर्वसाधारण मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये हिरवागार असा आपला हा प्लॉट आलेला पाहिजे. जर अशा स्वरूपात प्लॉट असेल तर उत्पादन आपल्याला चिखल असल्यामुळे मला जास्त आतमध्ये शिरून दाखवता येणार नाही, कारण की तुम्ही पाहिलं तर शेजारच्यामध्ये बघा पूर्णपणे पाणी साचलेलं आहे आणि ते दाखवण्यासाठी केले. आणि चालू वर्षी मित्रांनो, आत्ता ज्यांचे ज्यांचे प्लॉट हार्वेस्टिंगला आहेत त्या प्लॉटमध्ये प्रॉब्लेम असे झालेले आहे की शेतकऱ्यांनी फवारणी काहींनी 2 घेतले, 3 घेतलेत. उन्हाळ्याच्या ज्यावेळेस सेटिंग झाल्यानंतर जमिनीतनं एखादं बुरशीनाशक दिलं पाहिजे, ते दिलेलं नाही, त्याच्यामुळे प्लॉट व्हायरसवर गेलेले आहेत. व्हायरसवर प्लॉट गेल्यामुळे पूर्णपणे <clears throat> फळं जी आहेत ती व्हायरसची झालेली आहेत. ह्या काळजी घेण्यासाठी व्हायरसच्या फवारण्या तर घेत चलाच, परंतु व्हायरसच्या फवारण्याबरोबर जमिनीतनंही आपल्याला एखादं रोको किंवा कोणतं बुरशीनाशक जर सोडता आलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, हा प्लॉट आत्ता जवळजवळ झालेला आहे 45 दिवसाचा, 45 ते 50 दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. तारीख निश्चित माहीत नाही. त्या कालखंडामध्ये आता आपल्या झाडांना पूर्णपणे सेटिंगमध्ये आहे. आता आज शिरता जास्त येत नाही, काही काही फळं 4-4 5-5 किलोची सुद्धा झालेली आहेत. जोपर्यंत आपण ह्या पद्धतीने आता जसा प्लॉट दिसतोय त्या पद्धतीने तुम्ही पाहताल माझ्या कमरेला जवळजवळ प्लॉट हा लागतो जोपर्यंत तुम्ही <clears throat> व्यवस्थित याची निगा घेत नाही तोपर्यंत कोणते होणार नाही. ज्यांनाही कोणाला लागत असेल त्यांना मी प्रत्येक वेळेस शेड्यूल देत आहे, परंतु बुरशीनाशकांना इथून पुढे अजिबातसुद्धा हायगाई करू नका. जर बुरशीनाशके तुम्ही जर घेतली नाही तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो प्लॉटमध्ये नुकसान होईल, उत्पादन कमी निघेल, फळं वेडीवाकडी होतील आणि फळं जर वेडीवाकडी झाली तर त्याचा फटका विक्रीवरती होतो. मग त्या पद्धतीने तुम्हाला ज्या पद्धतीने काळजी घ्यायची त्या पद्धतीने प्लॉटमध्ये काळजी घेत चला, अन्यथा आपला प्लॉट नुकसानामध्ये आपण जाताल. त्याचबरोबर <clears throat> इथून पुढे आपल्या व्हिडिओमध्ये <clears throat> डांगर भोपळ्याच्या ज्या बियांपासनं ज्या वेगवेगळ्या गोष्टींचा वापर केला जातो त्याविषयीसुद्धा मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि मार्केटिंग संदर्भामध्ये ज्यांना काही अडचण असेल तर मार्केटिंगसाठी सुद्धा आपण योग्य त्या पद्धतीने त्यांना विक्री व्यवस्थापन करून देऊ. फक्त मित्रांनो, बऱ्यापैकी असं होतंय की शेतकरी गाडीमध्ये टाकताना अतिशय खराब माल टाकतात आणि जेणेकरून सांगतात की लेबरकडनं गेलंय वगैरे असं झालंय, त्याचा फटका स्वतः त्यांनाही होतो आणि सगळ्यांना होतो. याचं कारण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर आपण माल जर व्यवस्थित टाकला तर जो खराब माल गाडीमध्ये जाणार आहे त्याचं भाडं कमी लागतं आणि जर ते टाकलं तर त्याचं भाडं ऑब्वियसली चांगल्या मालांवर पडतो, त्याचा फटका आपल्यालाच बसतो. त्याच्यामुळं काळजीपूर्वक शेतकरी मित्रांनो, गाडी भरताना गाडीमध्ये वाकडा तिकडा फळमाशीचा डंक असलेला माल, व्हायरसचा माल जाऊन देऊ नका, जेणेकरून आपलं नुकसान टळेल आणि सर्वांचाच त्याच्यामध्ये फायदा होईल. जर शेतकरी नंतर शेतकऱ्यांना काही व्यापारी पैसे कमी देतात त्याच्या पाठीमागचे कारणं तीच आहेत की आपण माल म्हणतो गाडी भरली 10 टन, परंतु जर माल जर खराब असेल तर ऑफिसली तुमचा जो खर्च आहे, भाड्याचा खर्च जो 2-2.5 रुपये लागलेला आहे तो चांगल्या मालावरती पडतो, तिथं आपलं नुकसान होतं. जो माल तिथं फेकून घरात शेतामध्ये टाकून द्यायचा आहे तो माल मार्केटमध्ये टाकून दिलं तर त्याचा काढणीचा खर्च वाढतो, बाकीचा खर्च वाढतो. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की काढणी पश्चात अतिशय काळजीपूर्वक जो माल खराब नसेल तोच गाडीमध्ये भरा, अन्यथा आपण स्वतःहून आपल्याला नुकसान करून घेतोय अशा पद्धतीने मला वाटतं. तर जे काही पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवर्जून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.